एक वेळची गोष्ट आहे. आषाढी एकादशी जवळ आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी पांडुरंगाच्या दिशेने चालले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या ओवाळ्यात रस्त्यावर भक्तीची वारी सुरूच झाली होती. तेव्हा काही भक्त बाळूमामांकडे आले. मामा, आमच्यासोबत पंढरपूरच्या वारीला याल नव का? माझ्या मेंढरांमध्ये मला विठोबा दिसतो, चला येतो तुमच्यासोबत. वारीच्या वाटेवर बाळूमामा प्रत्येक थांब्यावर भक्तांची सेवा करत होते. कुणाला पाणी दिलं, कुणाला अन्न दिलं आणि ज्यांना त्रास झाला त्यांना आधार दिला. पण त्यावेळी कोणाला वाटत नव्हतं की हा मेंढपाळ इतका मोठा संत आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिरात पोहोचल्यावर बाळूमामा मंदिरात गेले. विठोबाच्या मूर्तीसमोर उभे राहून त्यांनी डोळे मिटले आणि एका क्षणात जणू विठ्ठल त्यांच्या डोळ्यात उतरला. बाळूमामा बोलू लागले विठ्ठलाशी.
अरे विठ्ठला, तू आहेस इथंच भक्तांच्या हृदयात.
वारी संपली. बाळूमामा गावाकडे परत आले. पण त्या दिवशी हजारो भक्तांनी अनुभवलं, विठ्ठल चालून आला होता आणि त्याचं नाव होतं श्री सद्गुरू संत बाळूमामा.
बाळूमामा, मी शरण आलो तुझ्या पाय.